4 लोकांचा मृत्यू होणार आहे लक्षात घेऊन तुम्ही 1 कोटी रुपयाच्या शेळ्या तुम्ही त्याच्यात बेल्ट बांधा आणि ते जंगलामध्ये सोडा. म्हणजे कमीत कमी त्या ठिकाणी ते जसं गावामध्ये नंदी असतो तो देवाचा नंदी, तशा प्रकारच्या शेळ्या, ह्या शेळ्यांचा बचाव तुम्ही करा, त्यांना तुम्ही खाऊ नका. त्या जर त्या ठिकाणी जंगलामध्ये उपलब्ध झाल्या तर ते असलेले वाघ किंवा
त्या शेळ्यांसोबत मंत्री महोदयांना पण सोडा बेल्ट लावून. साहेब, आता शेळ्याच्या खरेदीमध्ये पण पैसे खायचेत का? मग ते बिबट्यांच्या नसबंदींचं काय झालं? लोक रोज मरतायत, शेताला पाणी देता येत नाहीये, काही जावई शोध लावायचा का? तर तुम्ही शेळ्या सोडल्यावरती राहतील का जंगलामध्ये? दोन पायाचे बिबटे कसे पळून घेऊन जातील ना? पण तुम्हाला मंत्री कोणत्या बेसिसवरती केला असेल? पण साहेब, याचा अवॉर्ड म्हणून तुम्हाला पंतप्रधान बनवलं पाहिजे. तुम्ही लय तुर्रम खान आहे असं ऐकलंय मी, तुम्ही लय पॉवरफुल आहे, तसं डॉनगिरी करता वगैरे वगैरे, लय भारी माणूस आहे असं बी ऐकलंय. म्हणूनच जनतेचं वाटोळं झालंय. चूक तुमची नाहीये, तुम्हाला निवडून देणाऱ्या लोकांची चूक आहे, माहितीये? अरे काहीही बोलणार का? कोणता तरी ठोस उपाय काढायचा सोडून काहीतरी फाटे फोडायचे, फालतूपणा करायचा, बरं विधान भवनाच्या पटलावरती करायचा, लाजा वाटत नाहीत का तुम्हाला? तुमच्या कोणी सोडल्या होत्या शेळ्या? आणि कुठं सोडणार आहे? जंगल कुठं ठेवलेत तुम्ही? उद्योगपतींच्या घशामध्ये जंगल घातली, कुठं सोडणार शेळ्या? शेतकऱ्यांच्या शेतामध्ये. अरे बिबटे शेतकऱ्यांच्या शेतात सापडतायत रे बाबा. मग शेळ्या सोडायच्या शेतकऱ्यांच्या शेतात, म्हणजे शेळ्यांनी ते पीक खायचं आणि शेळीला बिबट्यांनी खायचं आणि शेतकऱ्यांनी मरून जायचं. अरे सुधार रे बाबा. काय आता मला असं फक्त टाळ्या वाजवावं वाटतंय तुमच्यासाठी उभं राहून. काय राव, काय नीचता, काय लेवलची बुद्धी भ्रष्ट माणसं या राजकारणात भरलेत. याने उपाय काय होणार आहे सांगा? होईल का बिबट्याचा नायनाट? होईल का बिबट्या कंट्रोलमध्ये? हा, जशी आमची माधुरी हत्तीनी घेऊन गेले तसं सोडा ना त्या अंबानीच्या अंगावर 2-4 बिबटे. काय होतं? सोडा ना तिकडं धरून, लय मोठं तंटार आहे ना तिकडं. हा, ते नाही सुचणार, शेळ्या सोडणार आहेत आता 1 कोटी रुपयाच्या शेळ्या. वा अरे वा, त्या शेळ्या किती दिवस टिकतील काय माहिती. बिबट्या खायच्या आधी 2 पायाचे बिबटे त्यांना धरून घेऊन जातील. मेजवानीच मेजवानी. तुम्हाला बी आमंत्रण आहे नाईक साहेब, चला.